महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या संकल्पनेमधून भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला दैठणा गाव परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली. शिबिरात मधुमेह, उच्च रक्तदाब, कर्करोग, हृदयरोग, शुगर, जंतुदमा आणि पोटाच्या विकारासह अन्य आजारांची तपासणी करण्यात आली आहे. यामध्ये जवळपास सहाशे ते सातशे रुग्णांनी सहभाग घेतला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा शल्यचिकित्सक नागेश लखमावार, विलास बाबर, सिंगणापूर येथील सरपंच मुकुंद खिल्लारे, एकनाथ साळवे, रंगनाथ सोळंके, अमोल घाडगे, दिलीप काळदाते, परमेश्वर घाडगे, अशोक पिसाळ, गोविंद गिराम, माधव शिंदे, किशोर शिंदे, सचिन गिराम, अंबादास शेळके, शिवाजी गमे, पप्पू नकाते, महादेव नवघरे, गजानन खिल्लारे, परसराम खिल्लारे, भगवान कदम सह ज्येष्ठ नागरिक देखील उपस्थित होते.
आता प्रत्येक नेत्याचा वाढदिवस असतो, तसा आमच्या देवाभाऊंचा, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी असा आरोग्य शिबिर असो, वृक्ष लागवड असो किंवा सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्याचं ठरलं. त्याचमुळे आज मेघना दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली सिंगणापूर सर्कलच्या वतीनं आज सिंगणापूर या गावामध्ये आम्ही भव्य महारोग महा अभियान ठेवलं. त्यामध्ये सर्व रोगांचं निदान आणि उपचार मोफत होणार आहे. आज जे निदान होणार आहे त्यातले जे पेशंट असतील त्या पेशंटला आम्ही मुंबई, पुणे किंवा संभाजीनगर या ठिकाणी नेऊन उपचार अगदी मोफत करणार आहे दिदींच्या मार्गदर्शनाखाली. आज जवळपास इथं पाचशे ते सहाशे रुग्ण आज आता आहेत आणि पूर्ण दिवसभर चार वाजेपर्यंत इथं अभियान चालणार आहे. तर जवळपास सर्कलमधले दीड हजार रुग्ण आज इथे उपचार प्री हे करणार, तपासणी करणार आहेत आणि त्यातले किमान पाच सातशे लोक रुग्ण असे असतील की त्यांना आम्ही मुंबईला ऑपरेशनसाठी किंवा पुढच्या उपचारासाठी घेऊन जाणार आहोत. आणि यापुढेही प्रत्येक सर्कल वाईज दिदीच्या मार्गदर्शनाखाली असे कार्यक्रम होणार आहेत. पूर्ण जिल्ह्यामधले पूर्ण पे रुग्णांना पूर्ण मोफत सुविधा देणार आहोत. पूर्ण मोफत जे काय ऑपरेशन असतील ते दिदीच्या मार्गदर्शनाखाली परभणी जिल्ह्यातील पेशंटचे होणार आहेत.
आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले असून महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त या सर्कलचे आमचे नेते देवा शिंदे यांच्या माध्यमातून व माननीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या पुढाकारातून हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या ठिकाणी महिलांसाठी विशेष करून जे काही आजार आहेत, ज्या महिला संकोच करतात हे करण्यासाठी व इतरही काही जे आजार आहेत त्यांचं मोफत उपचार यापुढे या शिबिराच्या माध्यमातून करण्यात येतील.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.